नक्षलवाद प्रभावित Gadchiroli जिल्ह्यामध्ये अहेरी मतदारसंघात आलापल्ली इथे केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची प्रचार सभा होते. राज्यात सर्वाधिक अतिसंवेदनशील आणि माओवादाच्या कारवाया असलेल्या अहेरी मतदारसंघातल्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सभास्थळी आपण बघतोय कडक सुरक्षा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. हा सगळा पंधरा किलोमीटरचा टप्पा जिथे पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय. दोनच दिवसांपूर्वी याच मतदारसंघात तिथे भूसुरुंग स्फोट नक्षलवाद्यांनी घडवून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता आणि या पार्श्वभूमीवर इथे अत्यंत चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
Gadchiroli जिल्ह्यात माओवाद प्रभावित असलेल्या अहेरी मतदारसंघामध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची आज प्रचार सभा होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो परिसर आहे माओवाद्यांच्या राज्यात सर्वाधिक कारवाई असलेला मतदारसंघ आहे, जिथं सत्तर टक्के मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी amit शहांचा हा जो दौरा आहे सुरक्षित पार पाडण्यासाठी सुरक्षा यंत्रणा कशा पद्धतीने सज्ज झाल्या आहेत. विशेषतः Gadchiroli पोलीस दलाने गेल्या दोन तीन दिवसापासून या भागाचा पूर्ण ताबा घेतला होता आणि आज हा जो मंच तयार करण्यात आलेला असेल सभास्थळी, त्यासोबत सगळीकडे आपल्याला Gadchiroli पोलीस दलाचे जवान तैनात असलेले दिसत आहेत. विशेषतः हा जो परिसर आहे, विशेषतः दहा किलोमीटरच्या परिसरात संपूर्णपणे कडक तपासणी करण्यात येत आहे. भूसुरुंग विरोधी वाहनं तैनात आहेत आणि बॉम्बशोधक पथक आहे, त्या पथकाकडून सुद्धा या ठिकाणी कडेकोट तपासणी सुरू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या दोन दिवसापूर्वी एटापल्ली तालुक्यात काही घटना घडवून घडवण्याचा माओवाद्यांनी प्रयत्न केला होता आणि त्या पार्श्वभूमीवर कुठलाही धोका सुरक्षा यंत्रणा पत्करायला या ठिकाणी तयार नाहीत आणि Gadchiroli पोलिसांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने या सुरक्षा व्यवस्थेची पूर्णपणे तयारी केलेली आहे. हा जो भाग आहे हा छत्तीसगडच्या बस्तर भागाला लागून आहे आणि तेलंगणाची सीमा आहे. त्यामुळे एकूणच आपण जर बघितलं तर अशा प्रभा तीन राज्यांच्या सीमावर्ती भागात केंद्रीय गृहमंत्री पहिल्यांदाच येत आहेत. त्यामुळे माओवाद्यांना ते कशा पद्धतीनं एक वेगळा मेसेज देण्याचा प्रयत्न करतात का, कारण आत्मसमर्पणाचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढलेलं आहे. त्यामुळे लोकशाही व्यवस्थेकडे तरुणांना विशेषतः शस्त्र सोडून येण्याच्या संदर्भात त्यांच्याकडून काही आवाहन केलं जातं का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. बुलेट विरुद्ध बॅलेट ही जी लढाई आहे त्यामध्ये बॅलेटकडे अलीकडे मोठ्या प्रमाणात कल वाढलेला आहे आणि त्यामुळे आजच्या हा जो दौरा आहे हा खूप महत्त्वपूर्ण आहे. नेमकं त्याचा कसा काय परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Aheri.
आणि नंतर एक ब्रेक घेऊन आपण परत भेटणार आहोत. पहा फक्त न्यूज.